चौऱ्याण्णव झाले आणि हे वटवाघूळ हे बघा काय काय चालू आहे.
बेडरूमचे दरवाजे लावून घे, बेडरूमचे दरवाजे.
नाईन नाईन फाय सबस्क्रायबर झालेले आहेत आणि इकडे वटवाघूळ आमच्या घरात शिरलेले आहे. Thank you.
Cake आणायचा आहे काय? मला किती पैसे देतो?
दोन.
कुठून आणले पैसे?
कुठून याच्यात सगळे सापडले त्याने ड्रॉवर मध्ये पैसे.
इथून.
मी तयारी करते माझी, ते एक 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 रुपये काढला. म्हटलं कशासाठी? म्हणे केक आणायला.
केक आणायचा तुला?
हा.
किती खाणार आहे केक?
एक.
कसा खाणार आहे केक? डोल्या आज तुला मारू का मी? मारू का तुला?
नाही.
नाही का बरं?
बालाला लागत.
बालाला लागल.
हा.
मग तुला फटके देऊ का? नाही, मग पैसे दे मला. चल <laughs> चला आता किट्टूला केक आणायचा, आईस्क्रीम आणायचं. दीदी सोबत येणार की माझ्या सोबत यायचं?
मामा.
मामा सोबत का? दीदी सोबत नाही यायचं, काही घेणं नाही त्याला.
बापरे मामा, दीदी घरामध्ये पाहिजे खेळायला.
हा, दीदी फक्त खेळायला पाहिजे.
आता बाहेर जाताना मामा पाहिजे है ना पिल्ल्या?
हा.
मग मी येऊ सोबत?
हम्म.
आत्याला पण घेऊन जायचं सोबत?
हा.
बर.
Very good. So let's go.
हा.
हा आहे ना बदमाश पोरगा स्कूलला न जाता आतूकडे निघून आलाय सकाळी सकाळी.
आज पण सेम त्या दिवशी सारखं झालेलं. त्या दिवशी ना खरंच मला याचं रडलेलं बघून मला इतकं कसं तरी झालं. मी भाऊला भांडले अक्षरशः की मी त्याला बोलली की तू एवढं सकाळी सकाळी त्याला सातला उठून आठ साडेआठ पर्यंत शाळेत घेऊन जातोय, त्याची झोप पण पूर्ण होत नाहीये. वाटलं तर तो तिकडे प्ले ग्रुपमध्येच आहे, तर एक तासासाठीच त्याला घेऊन जा, अकरा वाजता घेऊन जा, बारा साडेबाराला रिटर्न घेऊन ये.
असं तर थोडी, मग तो तो पुढं मोठं झालं रे रडत राहील.
अजून खूप लहान आहे, त्याला नाही का त्याचे
किट्टू स्कूलला नाही जायचं तुला बघू? नाही जायचं त्याला.
त्याला प्रॉपर नाही का गोष्टी पाहिजे त्याला.
नाही, मी तर आधीच बोललो होतो की चार पाच वर्षाचं तेच मी नाही
म्हणजे कोणी तिकडे त्याला मारलं नाही, तिकडे कोणी मारलं, काही चिमटे घेतला वगैरे त्याला सांगता आलं पाहिजे.
माराय तुम्हाला तीच भीती वाटते, मी ते नाही म्हणत आहे.
हा मग भीती वाटते त्याला बोल.
ऍक्च्युली आहे ना, बाळाला चार ते पाच वर्षानंतरच कधी पण स्कूलला टाकायचं, एवढं लवकर टाकायचंच नाही.
येस हा मग मी त्याला बोलली की काय करू नको, पण आता काय करतो माहित नाही. आज पण शाळेमध्ये गेला, बाबा त्याला घेऊन गेले तर रडत होता तिकडे. मग बाबांनी मला सकाळी सकाळी फोन केला की किट्टू खूप रडतोय. मग किट्टू बोलला आत्तूकडे जायचं.
नाही रे किट्टू, रडत होता तू?
मग लगेच मी म्हटलं या घेऊन.
आतूकडे जायचं होतं तुला?
हा.
आतूकडे का बरं? बाळाला भेटायला आला तू?
हम्म.
कसं आला भेटायला?
अच्छा.
कसं दाखव भेटून.
अजून एकदा पण बोलला नाही घरी जायचं मला, एकदा पण बोलला नाही.
बोलणार पण नाही तो, इकडेच थांबतो आमच्याकडे.
<laughs> त्याला आत्तू लय आवडती आणि माझ्या पिल्लू मला पण माझं बाळाला आवडत.
ना रे आतू, ए ना रे किट्टू. किट्टू तुझं नाव काय किट्टू?
माझं शू
हम्म.
लवकर सांग, बाहेर जायचं ना.
तिकडं
दोन दोन.
काय? दक्ष खरात.
हा.
आणि किट्टू कोणाचं नाव आहे मग?
हम्म.
किट्टू माझं दुसरं नाव बोल.
दोन नऊ.
हा आणि किट्टू बाळासाठी कोणती गाडी घेतली तू?
दुसरं नाव आहे.
हा.
ही गाडी बाळासाठी आहे.
कोणती गाडी दाखव.
हा.
हे बघा, ही गाडी बाळासाठी.
ही येलो गाडी बाळासाठी ठेवली आहे.
ये.
माझी
ही ह्या गाडीसोबत तो खेळत नाही जास्त, ही बाळासाठी ठेवून दिली त्यांनी.
हम्म.
घरी पण बोलतो येल्लो गाडी बाळासाठी, आणि आता फक्त घेऊन आलाय सोबत, है ना पिल्लू?
चालू.
चलो
चला चला.
चालू.
चलो
अर फेकली ती, त्याला चालव ना म्हणता काय.
अरे उलटी गेली.
चला
चला.
चल.
चल ग.
नाही या तुम्ही जाऊन, माझे केस ओले.
तू नाही येते? केस ओले वाटतच नाही केस ओले.
काय एवढे ओले ना बांधले त्यामुळे मी लय ओले ओले.
त्याच्यात तू आतो.
हात लाव, हात लावल्यावर कळते, असे नाही कळते ते.
पैसे ठेवू, पैसे ठेवून देऊ?
नीट नीट नीट. हं.
हम्म, ठीक आहे.
ओ खिशात पैसे ठेव म्हणतो माझ्या. तू ठेव तुझ्या खिशात पैसे.
ओके ठेव मग. चला.
किट्टू आपल्याला केक आणायला जायचंय. किट्टू एकदम मस्त तयार झालाय. मामाला बोल लवकर या. मामा आवाज दे, आवाज दे,
मामा
लवकर या बाहेर.
लवकर.
हात काढ, हात काढ किट्टू, हात बघा किट्टू त्याचा.
हात काढ किट्टू, हात काढ, हात काढ. बापरे, कुठे जायचंय?
<laughs> कुठे जायचं?
खाली खाली.
आणि काय म्हणते?
खाली जायचं. जे बघा शूज वगैरे घालून रेडी झाला तो.
खाली जायचं?
लिली
खाली कशाला जायचं आपल्याला?
ए रेडी झालाय बघा.
खाली कुठे जायचं आपल्याला?
लिली दादा.
रेडी झालो? बापरे, लय तू रेडी झालाय. पप्पी दे मग. कुठे जायचं आपल्याला?
खाली.
खाली कुठे?
केक आणायला, केक आणायला.
कुठे? मला चेहरा तर पुसू दे, चेहरा तर पुसू दे.
हा.
हा थांब, आलो.
मामाला तयार होऊ द्या. पिल्लू तू कसं तयार झाला, शूज घालून कपडे घालून मस्त. चल मामा काय तयारी करतात बघू.
मामा कुठे?
इकडे मामा शोना.
हम्म, थांब. काय करू? काय
पुस, पुसून घे त्याला पण, असं मला पण पुस.
पुसून घेऊ?
नाही तुम्ही पुसताय ना फेस, तर त्याला तो म्हणतो मला पण पुसून घे.
हा थांब, आवरलंय काय? आवरलं मस्त. ठेवा, झक, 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 झक.
दादा दादा.
झाला झाला. चला आता आमच्या किट्टूला केक आणायचा. केक खायचा ना तुला?
हा.
आईस्क्रीम पण खायची का? आपलं किट्टूला सेलिब्रेशन करायचं आहे. हंड्रेड के सबस्क्रायबर युट्यूबवर सक्सेसफुली आपले पार पडताय, है ना किट्टू?
हा.
त्यांना thank you बोल.
Thank you.
Thank you.
<laughs> आणि आमचे किट्टूचे पण हंड्रेड के लवकर करा बोल.
चला आवरलं.
Bye
हा
बाय.
<laughs>
bye.
तुझी छोटीच पॅन्ट आहे.
तुझी.
हा मी घालू का मोठी?
हा मोठी कर.
बरं ठीक आहे.
हे नको.
का बरं मोठी घालू?
मोठी. हा.
हा ठीक आहे, मग ही घालतो.
मामाला सांगतो मोठी पॅन्ट घाला, शॉर्ट नका घालू.
ही चालेल ना?
हा चालेल.
चालेल. आणि किट्टू तू पॅन्ट नाही घातली पिल्ल्या?
हम्म ठीक आहे.
गाली गाली.
घातली? अरे बापरे, शर्ट मोठा झाला माझ्या सोन्याचा. इन करून देऊ तुला?
हा करून दे.
बर हा करून देते.
हा करून दे.
इकडे मी करून देते.
चल चल पिल्ल्या.
जा दीदी करून दे. पैसे घेऊ का मी
मामा लवकर चल.
नाही नाही
तुझे पैसे? याचे पैसे घेतो मी आता.
नाही नाही.
नका आमच्या बाळाचे पैसे ते घेऊ नका.
नाही नाही नाही.
देव देव, नाही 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 नाही, तुला तुझे नाही, माझे सोन्याचे पैसे दे.
अंदर धर धर धर.
चल
त्याने पैसे घेतले तर मला देऊच नाही आले पैसे.
<laughs> चल पिल्लू जाऊ दे, चल माझ्या सोनूला ठेवले खिशात परत.
ठेवले बघ खिशात.
<laughs> त्याला पैसेच आता समजायला लागला, एवढे दिवस पैसे कळत नव्हते त्याला.
ए पोरी,
चल पिल्ल्या, माझा राजकुमार.
चला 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 चल लवकर, माझा हात पकड, नाही तर मग मी बसतो परत. झोपू का? घेतो झोपून मी. चल मग, तुला झोपायचं नाही का? चल
बाय.
बाय.
कुठे चालला?
चला,
खाली जायचं? मग मी घेऊन जाते ना खाली जायचंय तर.
जाय खाली, दीदी सोबत जाय, दीदी सोबत जाय, दीदी सोबत.
खाली जायचंय, चल मी घेऊन जाते मग. चल आपण जाऊ, चल खाली. हा बाय, आम्ही खाली फिरून येतो.
बाय बाय.
बापरे, खाली जे जाईन त्याच्यासोबत जाईन तो, असं आहे.
खाली कशाला जायचंय पण?
कुठे
इकडे इकडे आत्याला सांग कुठे जायचं?
कुठे इकडे कुठे चालला?
कुठे चालला खाली? शॉपिंगला?
हा.
शॉपिंग बोल, शॉपिंग
काय करणार आहे शॉपिंग?
Shopping.
Shopping.
Bye.
Bye.
लय लय आयता झाला बरं का, नुसतं त्याला उचलून घ्यावं लागतं.
उचलून घे बाबा, माझ्या बाळाला सिड्या नाही उतरता येतो अजून.
नाही नाही.
नाही.
बनाना. बनाना.
नका घेऊ हं माझ्या बाळाचे पैसे, राहू दे त्याला, राहू दे.
Banana.
बाळाला
<laughs> नका घेऊ, नका घेऊ त्याचे पैसे, नका घेऊ.
नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
नाही घेत, नाही नाही घेत मी आहे ना पिल्लू, तुला घेऊन नाही देणार. चल <laughs>
चला
Bye.
मी येते ना पिल्लू सोबत. बाय काय करतो मला?
बाय कर तिला. नको येऊ म्हणा, नको येऊ.
प्रीतू फोर व्हीलरची चावी घेतली ना?
हो नको येऊ बोल,
नाही.
येऊ मी?
नको येऊ.
नको येऊ? येऊ ना? हम्म चल, हा चल.
हा.
किट्टू गाडी,
कोणी शिकवली गाडी?
मामा.
मामाने शिकवली. चला रिवर्स घे आता, रिवर्स घे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कोण घेत?
मी.
Very good. मला शिकवतो गाडी तू?
हा.
कशी चालवायची?
पावसाला पाव
पाऊस आला, पाऊस आला, हात काढ, हात काढ.
ही झाली, ही झाली,
ही गाडी, ही गाडी, ही गाडी, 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 गाडी
ही गाडी, ती गाडी दाखवते तो.
गेली, गेली झाली.
गेली.
गेली गाडी, म्हणजे याच्यातून स्क्रीन वरून गेली ना, म्हणून म्हणतो गेली गाडी.
चल चालव आता, चालव आता, चालव. हम्म.
तर आम्ही चाललो केक
आपली आपली
केक आणायला
आणण्यासाठी.
आपली इंदी.
आज सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला. अरे यार मी आवरलंच नाही बाय बोलण्याच्या नादात. त्या किट्टूने इतकी बोलायला लागलाय किट्टू ना, त्याच्या नादात, त्याच्या नादात आहे ना, म्हणजे लगेच असं मी कंगवा हातात नाही घेतलं तर लगेच चला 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 असं करतो.
इतका बोलायला लागला ना त्याचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा असं. चला
चला चला चला.
हा ते बा असं करतो.
हे बघा असं. आणि तो असे एक एक शब्द नवीन नवीन बोलतो ना, म्हणजे असं एकदम कौतुक वाटतं त्याचं. असं वाटतं व्हिडिओ मध्ये त्याचं अजून किती काय काय घ्यावं आणि किती नाही.
नाही रे किट्टू,
हा.
जेवढं बोलेल तेवढं कमी वाटतं. बघा तुम्हीच बघा किती बोलतो तो.
thank you बोल.
Thank
Thank you बघा. <laughs> आणि हे मी नवीनच बघते हा, त्याचे सगळे शब्द हे सगळे नवीन बघते.
<laughs> हो ना.
किट्टूची फरमाईश परत जिलेबी खायची.
किट्टू जिलेबी खायची आणि किट्टूसाठी मच्छी घेतली. किट्टू मला फिश घे खायला मला, त्याच्यासाठी करकरा मच्छी घेतली.
तर करकरा फिश घेतली, करकरा.
हा
आता घरी गेल्यावर दाखवतो, कारण आता इथे कट करून ठेवलेले ते.
हा आणि आता अं, प्रीतम त्याला अं, ही घेत आहे जिलेबी पिल्लूला.
आज पूर्ण स्वीट स्वीट खायचंय, कारण आज सेलिब्रेशन आहे. काय किट्टू, आहे ना?
हा.
हा
सो हे बघा, जिलेबी घ्यायला आलो मी आता. दोन रुपये पैसे देतो जिलेबीसाठी, दे. अजून काय आणायचं?
दिलेली.
काय आणू? जिलेबी.
जिलेबी बोलता नाही.
जिलेबीसाठी पैसे देतोय मला किट्टू.
बॉल.
आणि तू कुठून दिले पैसे? तुझ्या खिशातून दिले?
तिथे. हा.
अरे बापरे.
बोल बोल.
स्कूल बस स्कूल बस गेली
स्कूल बस, तुझी स्कूल बस आहे काय?
हा.
आणि त्या स्कूल बस मध्ये कोण जात?
बोला.
पोलं, लहान पोरं
डॉग
पोरं जाता काय?
जातात.
डॉग डॉग.
डॉग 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 दाखवतो. अरे तू इतकं बोलतोय ना आता सध्या, इतकं बोलतोय ना गोड्या, तुझी नजरच काढतो. थांब घरी गेल्यावर आता.
हा ना माझ्या बाई
बाल.
गालीत बसून खातो.
वो.
वाव, बघितलं का प्रीतू? थांब थांब थांब, खूप गरम आहे, थांब मी देते मी देते, थांब.
आता दे.
खूप गरम आहे पिल्लू, थांब थांब, तुला चटका बसन.
नाही बचत.
नाही बसत?
नाही बसत.
नाही बचत.
गाडीत बसून खायचा.
हा. मग
तुला तुला तुलाच देते सोना, गरम आहे ना, थंड करू थंड करू.
नाही नाही गम.
हात लावून बघ किती गरम आहे, बघ हात लावून बघ.
नाही. मामा.
मामा
मामा खाऊ घालूल. मला पण दे ग, मला पण दे.
गरम आहे गरम आहे किट्टू.
हा
ए, इथं नाही यायचं तू, इथं नाही.
थांब थांब थांब, दरवाजा उघडतो थांब. अरे कसं काय आलं पण बाहेर आलं?
थांबा जरा. काय नाही ये ओ तुमच्या डोक्यावर
टावेल दे बरं, टावेल टावेल दे. हे छोटं आहे ना, टावेल दे.
नाही नाही, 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 काहीतरी
लाईट बंद करा प्रीतू, जाऊन आधी.
नाही नाही थांब,
हे बाहेर जाईल प्रिया, म्हणून हे संध्याकाळचं उघडायला नाही लावत मी.
लाईट बंद करा.
काहीतरी ते बापरे
झाडू पाहिजे, झाडू.
ते मारलं रे. अरे मेला अरे किती चौऱ्याण्णव झाले आणि हे वटवागुळ हे बघा काय काय चालू आहे.
हे जरा बेडरूमचे दरवाजे, बेडरूमचे दरवाजे लावून घे, बेडरूमचे दरवाजे.
नाईन नाईन फाय सबस्क्रायबर झालेले आहेत आणि इकडे वटवागुळ आमच्या घरात शिरलेलं आहे.
अरे
किट्टू,
बापरे, पडलं का?
पडलं पडलं पडलं. कुठं पडलं?
कांद्यात पडलंय, कांद्यात.
नाही नाही, इथं खाली पडलं, खाली पडलं. कुठं?
शहाण्णव झाले भोका, एन्जॉय नाही करू देते.
शहाण्णव झाले इकडं.
ये प्रिया इकडे, प्रिया इकडे तू.
ओ धरा धरा धरा, खाली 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 खाली.
कुठे आहे पण, कुठे आहे?
कुठे खाली?
नाईन्टी नाईन सिक्स ते दिसत नाही.
अरे कुठे आहे?
इथं इथं टेबलच्या खाली आहे.
अयो, इथं चिटकले. उडालं उडालं.
दरवाजा उघड, दरवाजा उघड.
सरक सरक.
किट्टू
मारा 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 मारा.
ए, ते नको ना फेकू.
अरे देवा,
चिपकल ना ते डायरेक्ट.
हे अंगाला चिपकता ते. भाऊजी मारा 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 मारा.
अच्छा, आईला.
टावेल घे ना भाऊ त्याच्याकडे, चला ना टावेल मार.
अरे ते शर्ट कुठे आहे? थांब, मी मी घेतो, थांब. हे पकड बाबले, बाबले हे पकड, बाबले हे पकड.
हो, तिथं चिटकलं ते.
अरे थांबा, आता चिटकू दे त्याला, आता काहीच करू नका दोन मिनिटं.
थांबा थांबा थांबा, शर्ट घेतो.
आई आई ती खिडकी उघडती का? हळूच उघड खालून. अंगावर हा जा. खिडकी उघड, खिडकी उघड जा.
किट्टू पण झाडू घेऊन चाललंय.
हा उघड खिडकी.
कुठे ते, कुठे ते?
हे बघ ना चिटकलं वरती.
हा.
बोलू.
थांब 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 थांब. हा खोल, चल खोल.
ए, शर्ट लाड.
गेलं गेलं गेलं.
नाही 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 नाही,
आ, झाले, एक लाख सबस्क्रायबर झाले, एक लाख सबस्क्रायबर झाले, गेले, झाले, ये.
गेलं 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 बाहेर.
गेलं बाहेर गेलं बरोबर.
यायला झालं.
एक लाख झाल्यावर गेलं, एक लाख झाल्यावर गेलं बरोबर.
घे खिडकी लावून घे. झाले हो. आम्हाला आहे ना, आम्हाला रील बनवायची होती.
हा, मध्येच झालं ते.
ते कमॉन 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 सगळा पचका झाला.
आई शेट यार, रील बनवायची होती प्रीतू आपल्याला.
तुम्ही म्हणतात ना वटवागुळ घरात आलेलं चांगलं नसतं, इथं वटवागुळ खूप फिरतात. ज्याची खिडकी उघडी दिसेल त्याच्या घरात घुसतात ते. आता नेमकी खिडकी उघडी होती,
ही बी टोप बनवते ते आले आणि ना आम- आम्हाला सेलिब्रेशन करायचं, आम्ही क-
सगळं मेकअप करत होते, तेवढंच झालं. So thank you so much for this.
ती रील राहून गेली.
आणि खूप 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 आनंद आहे आम्हाला, तर जाम भारी वाटतंय खरंच. Thank you so much. आता सेलिब्रेशन करूया आपण, केक कट करूया. अं, वटवागळाने आधीच खूप थकवून दिलं तर बोलता येत नाही.
हो, ती रील काढायची, ती काढून घेऊ.
हो Thank you बोल सगळ्यांना.
Thank you for one lakh subscriber.
Thank you.
आमच्या बाळाचे पण लवकर हंड्रेड के लवकर करा.
हा, ज्युनियर करा.
ज्युनियर खरात युट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.
हा गेला गेला. वटवागुळने डायरेक्ट आता आम्हाला एक्सरसाइज करायला लावली आणि पूर्ण हे बघा आंघोळच आंघोळच करावं लागणार आहे आता.
गरमागरम झाले.
पहिले फ्रेश होऊन जातो आणि मग आता आपल्याला केक कट करायचा आहे. सलोनीने मेकअप केला, प्रियाने मेकअप केला आणि वटवागुळने सगळ्यांच्या मेकअपवर पाणी पसरवून दिलं.
नारियल पाणी.
<laughs> तर आता आपण सेलिब्रेट करणार आहे. Thank you so much, तुम्ही आपल्याला सगळ्यांनी सबस्क्राईब केलं, आम्हाला एवढं सपोर्ट करतायत त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभारी आहोत. अं, आम्ही असंच तुमच्यासाठी नेहमी ब्लॉग घेऊन येत राहू, तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न नेहमीच आमचा असेल आणि असंच सपोर्ट नेहमी तुमचा आमच्यासोबतही असू द्या. सो चला आता आपण केक कट करूया. तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा आपल्या या फंक्शनमध्ये, कारण सगळ्यात मोठा तुमचा सिंहाचा वाटा आहे. हे बघा तयारी चालू आहे सगळ्यात जास्त.
किट्टूला किट्टूला वाटतं त्याचा बर्थडे आहे आणि त्याला तेच सांगतो.
किट्टूचा
ए ए लाडू.
थांब थांब.
थांब पिल्ल्या.
सगळ्यात जास्ती मेहनत किट्टू करतोय.
सगळ्यात जास्त मेहनत. हा हा
वटवाघूळला सुद्धा मारायला तोच मेहनत करत होता. हे बघा, हा छोटा हा छोटा झाडू तो घेऊन होता आणि मी मोठा झाडू घेऊन होतो. ठेवून देतो. हे पसारा झाला घरात खूप.
हंड्रेड.
मारलं नाही त्याला. वटवाघूळ आम्ही बाहेर काढून दिलं, मारलं नाही त्याला. चला, celebration, it's a celebration time. हा, मम्मी पण बसतो. सलोनी, मोबाईल धर.
हे साईडला.
हा किट्टू, तू इकडे ये माझ्या मांडीवर.
किटू थांब.
पिल्लू.
चला, आता आपण केक कट करूया. अं, Priya k pritam दिसू द्या. मस्त छोटूसा केक आणला, छोटूसा सेलिब्रेशन आहे. कारण आता कसं आहे, प्रियाला आपण कुठे बाहेर घेऊन जाऊ नाही शकत आणि प्रवास सध्या नाही सांगितलाय, त्याच्यामुळं आपण घरच्या घरी एकदम छोटूसं सेलिब्रेशन करतोय. बॉबीन ते सगळे फिरायला गेलेले, मम्मीन ते पण काय आले नाही. ते बोलले आपण मोठं सेलिब्रेशन करूया डायरेक्टली आता बाळ आल्यानंतर.
येस.
तर मग त्याच्यामुळे आता आपण छोटंसं सेलिब्रेट करून घेऊया. सो तुम्ही आहेत आमच्या सोबत सगळे, तर चला तुम्ही पण केक कट करायला रेडी?
अजून याने धोरे खाऊ
चला,
हा, ready.
One
Congratulation two three four.
one two three four नाही, गो.
हात लाव, हात लाव. गो.
Relation for celebration.
congratulation Celebration.
पुढचं आम्हाला नाही येत. पुढचं नाही.
गाणं लावून दे. चालेल चालेल. हा, किटूला खाऊ घाल.
चला चला.
हा, हा, हाच केक घेतो.
ओ हो हो, पहिला किट्टू.
Priya k pritam. आता सगळ्यांनी घ्या घे. चल, कॉंग्रॅच्युलेशन. पूर्ण खाऊन घ्या रे.
तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
अठरा झाले, एक वाढला.
घे विशाल, विशाल घे.
पहिले तर तुम्हाला नाही नाही नाही, कॉंग्रॅच्युलेशन मी तुम्हाला करतोय.
नाही, पहिले तू. कॉंग्रॅच्युलेशन. अरे, तुझा पण तेवढाच महत्वाचा वाटा आहे बाबा. हा, ठीक आहे, thank you.
सगळ्यात पहिले तुमचं Congratulation, congratulation बोल.
पूर्ण पूर्ण. हा, very Good.
thank you thank you.
Thank you बोल. Thank you,
Thank you त्यांना बोल, सबस्क्राईब केल्याबद्दल thank you.
thank you.
Thank you.
आता हे
Subscribe करा.
बरं आहे.
हा, आता किट्टू म्हटलंय म्हणून तरी का.
चच्चा आहे ना.
चलो नाही जरा.
अरे, तिकडं कॅमेराकडं.
हा, हा.
दीदी, दीदी,
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Kittu Kittu.
आता हा केक तुम्ही सगळ्यांनी खाऊन घ्या, है ना किट्टू? किट्टूला नका देऊ,
किट्टूला केक खूप आवडतो.
एवढा केक उरलेला आहे.
किट्टूला नका देऊ आता. हा,
किट्टूला नाही पाहिजे हा आता. किट्टू जास्त गोड नाही खात.
किट्टूचा आहे ना
किट्टूला नाही पाहिजे आता.
चॉकलेट
हा ते
चला, आता आपण मस्त डान्स बिन्स करूया थोडासा.
हम्म.
खाओ.
हा, आता किट्टूला नाचायचं आहे ना?
मोय मोय
मोये मोये.
मोये मोये.
त्यांना सांग मोये मोये करायचं.
कोणत्या गाण्यावर डान्स करणार आहे?
घे ना सर.
मोये मोये.
मोये मोये. हम्म.
चला, घे घे विशाल, घे.
भाऊ घे.
खाल्ला खाल्ला बस.
आता डाऊट असा आलाय की इथेच आहे अजून पण वटवागळू बाहेर गेलं नाहीये.
नाही नाही, गेलं गेलं.
नाही गेलेले.
त्या सोफ्याच्या मागे बघा बरं एकदा.
मी काय बोलतो, सोफा सरकवायचा, सोफा सरकवायचा,
किट्टू बघा झाडू घेऊन कसं उभा आहे मारायला. किट्टू बघा, किट्टू मध्ये किती हिंमत आली.
इकडे सरकायचं पुढे.
पण वरती टाकत ते वर खाली खाली
नाही, अंधारामध्ये भाऊ, अंधारात वगैरे किंवा त्या इस्त्रीच्या वरती कोपऱ्यात त्या.
तिकडे नाही गेलं प्रिया, ते इथून या खिडकीला धडकलं ते.
ऐका ना ते
नाही गेलो ते बाहेर.
गेलं गेलं गेलं
छोट होतं ना एकदम, एवढं एवढं होतं.
ते गेलं गेलं ते
ते वय गेलं.
किती मोठं दिसत होतं ते पण.
मोठं होतं ते थोडं. जरा थोडं मारा खिडकीला मारा ना थोडं.
मी काय म्हणते प्रीतू, बाहेर ते बाहेरून आलं होतं का इकडून आलं होतं?
नाही नाही.
नाही. गेलं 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 गेलं
इथं पाय, इथं सोफ्याच्या खाली.
<laughs>
गेलं गेलं.
गेलं गेलं गेलं.
गेलं.
चला झाडू ठेवून देऊ, चला चला झाडू ठेवून देऊ.
किट्टू म्हणतो गेलं. हा किट्टू मध्ये किती हिंमत आली बघा, झाडू घेऊन रेडी सगळ्यांसमोर.
झालं आपलं काम.
बाप रे, किती हुशार झालं माझं सोनं.
आता बऱ्याच साऱ्या कमेंट्स येतील, वटवाघूळ येणं घरात चांगलं नाही असं तसं. ऍक्च्युली मी पण या कमेंट ऐकून आहे ना एकदा गेलेलो असंच विचारायला गुरुजींना, तर ते बोलले असं असं काही नसतं, कोणताच प्राणी शुभ अशुभ नसतो, तर ते त्यांच्या त्यांच्या याने फिरतात, ते इथं इथं फिरतात, त्याच्यामुळे खिडक्या उघड्या राहिल्या की ते घरात घुसतात. नॅचरल प्रोसेस आहे, तर त्याच्यात काही टेन्शन घेऊ नका.
आणि दुसरी गोष्ट, त्यांना रात्रीचं दिसतं, दिवसा दिसत नाही.